गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवी मुंबई उरण येथील यशस्वी शिंदे या युवतीवर अत्याचार करून तिच्या शरीराची विटंबना करणाऱ्या दाऊद शेख याला तात्काळ फाशी देण्यात यावी यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जुळे सोलापूर भागातील दत्त मंदिर येथे दाऊद शेख यांच्या प्रतिमेला जोडमारो आंदोलन करून त्याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला महिलांच्या हस्ते फाशी देण्यात आली. यावेळी उपस्थित महिलांनी दाऊद शेख याला तात्काळ फाशी देण्यात यावी व माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री साहेबांनी Maharashtra तील सर्वच लाडक्या बहिणींना पैसे देण्यापेक्षा त्यांना तातडीने संरक्षण देण्यात यावं अशा अपेक्षा व्यक्त केल्या. यावेळी संभाजी ब्रिगेडची पश्चिम Maharashtra अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, जिजाऊ ब्रिगेडच्या लता ढेरे, शुभांगी लचके, रेखा जाधव, आर्या लचके, सुरेश पाटील, दीपक जाधव, नितीन देवकते, राजू माने, श्रवण साळुंके, रोहित साळुंके, निलेश आवटे, सुमित माने, मोहन गोंडा, दीपक जाधव, सुरेश पाटील, सीताराम कोरे, अविनाश रस्ते, विनायक मोती, युवराज ताकमोगे, रमेश भंडारे, मल्लिकार्जुन शेवगार, राजे चव्हाण, महेश भंडारे, रमेश चव्हाण, हनुमंत शरणार्थी, सोन्या गवळी, तेजस शेळके, रुपेश कुमार किरसव सावळगी, शेखर चौगुले, सीताराम बाबर, रमेश चव्हाण, लखन गायकवाड आदींसह महिला उपस्थित होत्या.
जे महिलांवर अत्याचार होतात आहे, तर आज पण पहा आपल्या ह्या राजश्री शिंदे ह्या महिलावर एक अत्याचार झालेला आहे आणि असे मुंबईत आज अजून दोन तीन अत्याचार असे झालेले आहेत. तर मला हेच म्हणायचं आहे की आपल्या मुली अजून सुरक्षित नाही आहे. कोपर्डीची घटना घडली तेव्हा शक्ती म्हणून कायदा काढला होता, पण तो अजून पारित झालेला नाही आणि तो अजून म्हणजे आला नाही कायद्यामध्ये. पण तर तो कायदा लवकरात लवकर पारित व्हावा आणि आमच्या महिला मुलींना ज्या आता शिक्षणासाठी बाहेर पडल्या आहेत, खेड्यातल्या पण मुली बाहेर पडलेल्या आहेत शिक्षणासाठी, तर त्यांची सुरक्षा जास्त महत्त्वाची आहे. तर याकडे लक्ष द्यावं जास्तीत जास्त आणि ह्या नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा होईल, जेणेकरून आताची पिढी ही तो विचार करून जरा घाबरल्यासारखे होते.
मला दर महिना पंधराशे नको, पण आम्हाला आमची सुरक्षा हवी.
अजून कोण बोलणार आहे?
मुख्यमंत्री साहेब, आम्हाला दीड हजार तुमचे नको आहेत. आमच्या मुली आमच्या मुली सुरक्षित पाहिजेत सगळ्या आणि ह्या अ, नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी, अ, जेणेकरून पुन्हा असे गुन्हे प- घडू नयेत. आमच्या मुली सुरक्षित पाहिजेत.
या Maharashtra मध्ये महिला यांच्यावर अत्याचाराचं प्रमाण काही केल्या कमी होत नाही. परवाच मुंबईमध्ये उरण या ठिकाणी एका दाऊद शेख नामक माथेफिरू दरिद्री युवकाने आमच्या समाजातील महिला भगिनी यशश्री शिंदे हिची निर्घृण हत्या केली. तिच्यावर अत्याचार तर केलाच, पण त्याचबरोबर माणुसकीला कायम फसावा असं कृत्य त्या नराधमाने केलेलं आहे. त्यामुळे आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही या धुळे सोलापूर भागामध्ये त्या त्याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडेमारो आंदोलन करून त्याला फाशीची शिक्षा म्हणजेच प्रतिकात्मक फाशी महिला भगिनींच्या हस्ते आम्ही दिलेले आहोत. माझी मुख्यमंत्री शिंदे साहेबांना एक विनंती आहे, साहेब, तुम्ही जे लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे त्या योजनेपेक्षा, त्या पैशापेक्षा आमच्या माता भगिनींचं जीव, त्यांची इज्जत आम्हाला महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही त्या महिलांना पैसे देण्यापेक्षा त्यांना संरक्षण द्यावं अशी मी विनंती करतो.